मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील एक सुंदर असा भरवाडी वस्तीमध्ये खास konkanighar बनवण्यासाठी किंवा कोकणी farmhouse बनवण्यासाठी छोटासा एक प्लॉट पाहण्यासाठी. पूर्ण शेतजमिनीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar हे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो तर मित्रांनो आजची आपली ही सुंदर शेतजमीन तुम्हाला भरवाडी वस्तीमध्ये मिळणार आहे. तुम्ही जर कोकणात एक छोटंसं konkanighar बनवण्यासाठी एक दीड दोन एकरची छोटी आंबा काजू बाग शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. पूर्ण मातीचा आणि सपाट मैदान असणारा आजचा आपला हा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला या ठिकाणी मोठमोठी हापूसची कलमे आणि काजूची या ठिकाणी झाडं मिळणार आहेत. तसेच काही प्रमाणात सागवानाचीही झाडं आपल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उपलब्ध आहेत. तसेच तुम्ही या प्लॉटमध्ये बोरवेल केल्यास, विहीर केल्यास तुम्हाला साधारणतः चाळीस ते पन्नास फुटावर या ठिकाणी बारमाही भरपूर असं पाणी या ठिकाणी मिळेल अशी ही शेतजमीन आहे. पूर्ण सपाट या ठिकाणी मैदान तुम्हाला पाहायला मिळेल. अंतर्गत तुम्ही पाहिलात तर पूर्ण साफसफाई या ठिकाणी केलेली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या प्लॉटला या ठिकाणी साधं कंपाऊंडही या ठिकाणी आहे. तुम्हाला पक्कं कंपाऊंड करायचं असेल तर नक्कीच थोडाफार या ठिकाणी खर्च येऊ शकतो. तुम्ही कोकणात मुंबई गोवा हायवेजवळ अशी सुंदर शेतजमीन शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. मित्रांनो, सदरची आपली ही शेतजमीन तुम्हाला लांजा तालुक्यात मिळणार आहे. लांजा तालुक्याची मुख्य बाजारपेठ आपल्या प्लॉटपासून फक्त सहा ते सव्वा सहा किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. तसेच मुंबई गोवा हायवे आजच्या आपल्या प्लॉटपासून फक्त सव्वा किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे हायवेजवळ तसेच मार्केटजवळ आजचा आपला हा प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. भरवाडी वस्तीमध्ये हा प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. आजच्या आपल्या प्लॉटच्या बाजूलाच या ठिकाणी गावामध्ये तुम्हाला किराणा मालाचं दुकान असेल, पिठाची गिरण असेल, ह्या मूलभूत गरजा असणाऱ्या गोष्टी या ठिकाणी मिळणार आहेत. तसेच शाळा हायस्कूल ही आजच्या आपल्या प्लॉटपासून जवळपास तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तसेच तुम्ही मुलांच्या शैक्षणिक जीवनाचा विचार करत असाल तर नक्कीच तुम्हाला तालुक्याच्या शहराजवळ त्या ठिकाणी इंग्लिश मीडियम असेल, सी बी एस ई असेल, त्या ठिकाणी कॉलेजेस असतील, असे सर्व शिक्षण त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच वैद्यकीय सुविधाही जवळपास तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहेत. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून रेल्वे स्टेशन साधारणतः आठ किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे.
अतिशय सुंदर असा प्लॉट आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल असा हा प्लॉट. पूर्ण मातीचा हा प्लॉट. तुम्ही अंतर्गत यामध्ये पिकांचा वापर, भरघोस असं उत्पन्न त्या पिकांपासून घेऊ शकता. असा हा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटच्या पेपरचा विचार केला तर आजची आपली ही पूर्ण शेतजमीन रिसेल असल्यामुळे सिंगल ओनर या ठिकाणी शेतजमीन तुम्हाला मिळणार आहे. तसेच स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी ही शेतजमीन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. सदरच्या आपल्या प्लॉटला या ठिकाणी तेवीस नंबर ग्रामपंचायत अधिकृत रस्ता तुम्हाला प्लॉटला मिळणार आहे. मित्रांनो, वाडी वस्तीमध्ये हा प्लॉट असल्यामुळे तुम्ही सहजरित्या या ठिकाणी राहू शकता. असा हा तुम्हाला प्लॉट या ठिकाणी मिळणार आहे. कोकणात स्वतःचं हक्काचं konkanighar किंवा कोकणी farmhouse, कोकणी वाडी तुम्हाला बनवायची असेल तर नक्कीच या प्लॉटचा तुम्ही वापर करू शकता. आजूबाजूला तुम्ही पाहिलात तर बोरवेलला, विहिरीला या ठिकाणी तीस चाळीस फुटावर बारमाही भरपूर असं पाणी या ठिकाणी उपलब्ध असतं. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी पाण्याची कुठलीही चिंता करावी लागणार नाही. तसेच लाईट कनेक्शन आपल्या प्लॉटपासून फक्त एका दुसरा पोल टाकून या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होणार आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर असा प्लॉट आहे. हायवे जवळ प्लॉट आहे. रेल्वे स्टेशन पण आपल्या प्लॉटपासून जवळपास आहे. तसेच मित्रांनो, बाजारपेठ तुम्हाला या ठिकाणी जवळपास मिळणार आहे. अशा मूलभूत गरजा तुमच्या पूर्ण होणारा हा प्लॉट या ठिकाणी नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून आपली व्हिजिट बुकिंग करा आणि तुम्हाला या प्लॉटबद्दल अधिकची माहिती पाहिजे असेल तर नक्कीच आमच्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी या प्लॉटला भेट देऊ शकता. आजच्या आपल्या प्लॉटचं हे क्षेत्रफळ मित्रांनो या ठिकाणी पावणे दोन एकर एवढं आहे. पावणे दोन एकर ही शेतजमीन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. खरोखर मित्रांनो, अतिशय सुंदर ही शेतजमीन आहे. पूर्ण प्युअर मातीचा हा प्लॉट आहे. तुम्हाला कुठेही दगड यामध्ये दिसणार नाही. पूर्ण लेवल प्लॉट आहे. खर्च कमी आहे. तुम्हाला नवीन प्लांटेशन कराय काही प्रमाणात थोडी जागा मिळू शकते इकडे तिकडे. घर बांधण्यासाठी सुरुवातीला एंट्रीला या ठिकाणी तुम्हाला मोकळी जागा मिळणार आहे. उत्तर दिशेच्या बाजूने तुम्हाला या ठिकाणी प्लॉटमध्ये एंट्री करता येईल असा हा प्लॉट आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल असा हा प्लॉट या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, या प्लॉटच्या किमतीबाबत किंवा इतर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी आपली माहिती मिळवून घ्या. तसेच तुमची व्हिजिटही बुकिंग करून घ्या. निशुल्क आम्ही तुम्हाला असे सुंदर सुंदर प्रॉपर्टीज आणि प्लॉट या ठिकाणी दाखवत असतो. तर नक्कीच आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी प्लॉट बघा, पूर्ण पेपर व्हेरीफाय करा आणि नक्कीच आमच्याकडून ही प्रॉपर्टी परचेस करा. तुमचा आजचा हा पूर्ण व्यवहार मालकोमालकी बसून या ठिकाणी पूर्ण करून दिला जाईल. त्याच्यामुळे न काळजी करता तुम्ही या जमिनी संदर्भात या ठिकाणी भेट देऊ शकता आणि हा प्लॉट खरेदी करू शकता. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ती शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन सुंदर प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील आणि परचेसही करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.